स्टार प्रवाहवरील Sukh Mhanje Nakki Kay Asta या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. नित्याने अधिराजसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय, तर अहिल्यादेवींनी अधिराजला मारायची सुपारी दिली आहे. त्याच्या अपघाताच्या वेळी नित्या तिथे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी तिला भूतकाळ आठवलाय. पाहुयात मालिकेचा हा खास promo.
एकच घाव घाला, गावचा हिरो कुर्बान झाला पाहिजे. गौरी, जयदीप, तुला काही होणार नाही. जयदीप, काही होणार नाही.
नित्या आता अधिराजचा जीव वाचवू शकेल का? त्या दोघांना सुद्धा भूतकाळ आठवेल का? या सगळ्यात आता शालिनी काय नवीन कारस्थान करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेचा हा भाग येत्या 6 फेब्रुवारीला रात्री 10 वाजता आपल्याला स्टार प्रवाहावर पाहता येणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय, आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.